नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS. Pune शहरामध्ये वारजे माळवाडी या ठिकाणी चोर दुकानात शिरला आणि एका क्षणात मंगळसूत्र खेचलं. वारजेतील चोरीचा व्हिडिओ सुप्रिया सुळेंकडून शेअर करण्यात आलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील वारजे पुणे येथील हा व्हिडिओ आहे. गुन्हेगार कसे मोकाट सुटले त्याचे हे आणखी एक उदाहरण. हे चित्र पुण्यासारख्या शहरासाठी अतिशय दुर्दैवी आणि निराशाजनक आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी विनंती. अशा पद्धतीने गुन्हेगारांना चाप लागलाच पाहिजे अशी विनंती ट्विटरद्वारे सुप्रिया सुळे यांनी सांगितले.